हां बघा, याच्यापूर्वी आपण अकरा ते नव्याण्णवचा पाढा तयार करणं पाहिला. एकक स्थानी नऊ आहे त्या संख्येचा पाढा तयार करताना पाहिला. दोन ते दहा या संख्येचे पाढे तयार करणे पाहिले. आता याच्या पुढे आपल्याला अजून जायचं आहे, कारण की मोठ्या मोठ्या संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा असतो, मोठ्या मोठ्या संख्येचा भागाकार करायचा असतो. तर आजचा आहे आपल्याला म्हणजे तीन अंकी संख्येचा आपल्याला काय करायचा आहे, पाढा तयार करायचा आहे. आपल्याला वाटलं की एवढी मोठी संख्या आहे आणि आपल्याला याचा पाढा कसा काय तयार करू, आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. परंतु जुन्या पद्धतीच्या आधारावर, जसे मागे आपण दोन अंकी संख्येचे पाढे तयार केले त्याच पद्धतीच्या आधारावर आपल्याला तीन अंकी संख्येचा सुद्धा पाढा तयार करावा करता येतो. याकरता आपल्याला पहिले पंच्याण्णवचा पाढा लागेल आणि मग सहाचा पाढा लागेल. आता याच्या पहिले पंच्याण्णवचा पाढा तयार करण्यासाठी आपल्याला बघा आता पंच्याण्णवचा पाढा तयार करायचा आहे. पंच्याण्णवचा पाढा तयार करण्यासाठी आपण काय करू, कोणते पाढे घेऊ?
नऊ, पहिले नऊचा मग पाचचा.
शाबास, पहिले नऊचा पाढा घेऊ आणि मग कायचा पाढा घेऊ?
पाच.
आता नऊचा पाढा घेऊ म्हणा.
नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाच पंचेचाळीस, नऊ सक चौपन्न, नवा साती त्रेसष्ट, नवा आठी बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
मग आपण काय केलं होतं, रेषा ह्या रेषा का फाडल्या, कारण की जे आपण जो दुसरा पाढा लिहिल तो खाली वर जाऊ नये, त्याकरता आपण अशा रेषा फाडून घेऊ. ह्या झाल्या आपल्या रेषा, ह्या झाल्या आपल्या
रेषा.
आता पाचचा पाढा घ्या.
पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच तीन पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा सात पस्तीस, पाचा आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास.
वा, पंच्याण्णवचा पाढा तयार करण्यासाठी पाच नऊचा पाढा आणि पाचचा पाढा पाहिजे. आपण दोन्ही पाढे घेतले. आता समोरची पद्धत, समोरची पद्धत पाहू. आता आपल्याला पाढा तयार करायचा कोणाचा आहे, पंच्याण्णवचा पाढा तयार करायचा आहे. कोणाचा पाढा तयार करायचा आहे,
पंच्याण्णव.
पंच्याण्णवचा पाढा तयार करायचा आहे. ह्या रेषा आपण आखून घेऊ. कितीचा पाढा तयार करायचा आहे?
पंच्याण्णव.
आता इथे एक एक संख्या आहे, म्हणजे याचा काही आपल्याला काही जास्त टेन्शन नाही आहे. नऊ आणि पाच आपण घेऊन घेऊ, झाले पंच्याण्णव. आता इथे बघा आपण काय केलं, इथे या संख्या या पाढ्यातल्या कोणत्या संख्या घेतल्या,
आठ.
काय अठरा घेतली. आणि ह्या पाड्यातली कोणती संख्या घ्यायची आहे?
एक.
म्हणजे आपल्याला काय करायचं, पहा सोपी पद्धत सांगतो. आपल्याला हे माहीत आहे की ह्या संख्या जशाच्या तशाच राहतात, माहीत आहे आपल्याला. तर मग ह्या संख्या आपण काय करायचं, लिहून घ्यायच्या. शून्य पाच शून्य पाच शून्य पाच शून्य पाच आणि शून्य.
पाच शून्य पाच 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 शून्य.
आपल्याला माहीत आहे का ह्या साईडच्या संख्या जशा ना तशा राहतात, मग आपण त्या रबर लिहून घेतल्या. मग आता याची बेरीज करू. बेरजेचं चिन्ह, बेरजेचं चिन्ह, बेरजेचं चिन्ह, हां बेरजेचं चिन्ह, इथं बेरजेचं चिन्ह, इथं बेरजेचं चिन्ह, बेरीज बेरीज.
बेरीज. बेरीज.
मग आता तुम्हाला एक माहीत आहे की ह्या ज्या संख्या आहेत, हे बघा ह्या संख्या आपण वापरल्या.
हा.
बघा इथून अशी रेष सोडून घेतो. ह्या संख्या काय केल्या आपण, इकडल्या संख्या आपण काय केल्या, वापरल्या. आता आपल्याला डबल ह्या संख्या घ्यायच्या नाही आहे.
नाही.
इकडल्या संख्या आपण वापरल्या, आता डबल आपल्याला ह्या संख्या घ्यायच्या नाही आहे. मग या बाजूच्या घेऊ, दशक बाजूच्या आपल्याला संख्या घ्यायच्या पूर्ण, याची बेरीज करायची आहे. बघा इथं एक आहे, इथं एक आहे, इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथं तीन आहे, इथं तीन आहे, इथं चार आहे, इथं चार आहे, इथं पाच आहे. म्हणजे ह्या बाजूच्या संख्या घेतल्या. आता ह्या बाजूच्या संख्येचं आपलं काम नाही आहे. आता ह्या बाजूच्या संख्या आणि ह्या बाजूच्या, मग ह्या पाड्यातली संख्या आपल्याला कोणती घ्यायची आहे
अठरा.
आणि त्यामध्ये कोणती मिळवायची आहे, मिळवा.
एक.
किती झाले
एकोणवीस.
सांगत जा,
सत्तावीस एक अठ्ठावीस. दोन अडतीस.
सांगत जा समोर,
पंचेचाळीस
सत्तेचाळीस,
अजून समोर
चौपन्न.
सत्तावन्न,
सत्तावन्न आले, समोर
किती होते? त्रेसष्ट.
सहासष्ट,
सहासष्ट.
सहासष्ट, हा समोर
बहात्तर. बहात्तर चार.
शहात्तर,
शहात्तर आले, हा समोर,
एक्याऐंशी न चार. एक्याऐंशी न चार पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी,
हा समोर
नऊ न
पंच्याण्णव आणि शून्य.
नऊ न नव्वद न पाच पंच्याण्णव.
नव्वद पाच पंच्याण्णव झाला पंच्याण्णवचा पाडा तयार.
पंच्याण्णव. हो.
आता आपल्याला नऊशे छप्पनचा पाडा तयार करायचा आहे. पंच्याण्णवचा पाडा पाहिजे. आता कितीचा पाडा पाहिजे?
सहा.
मग करू सहाचा पाडा तयार. सांगा,
सहा एक सहा, साई दुने बारा, साई त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, साई सात बेचाळीस, साई आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ.
पाढा इकडे तिकडे जायला नको.
नाही.
केला. पुन्हा अशा लांब रेषा घेतो मी. आता आपल्याला कोणता पाढा तयार करायचा आहे? नऊशे छप्पनचा. नऊशे छप्पनचा पाढा तयार करण्यासाठी कोणते दोन पाढे पाहिजे आपल्याला?
पंच्याण्णव आणि सहाचा.
सांगा ना, कोणते पाढे पाहिजे?
पंच्याण्णव सहाचा.
म्हणजे आपल्याला नऊशे छप्पनचा पाढा तयार करण्यासाठी पंच्याण्णव आणि सहाचा पाढा तयार केला.
सहाचा पाढा पाहिजे.
आता पहा, जशी आपण पंच्याण्णवचा पाढा तयार करण्यासाठी पद्धती वापरली तशी पद्धती इथे वापरायची आहे. आता इथे दोन संख्या घेतल्या आपण, प्रत्येक पाढ्याच्या दोन संख्या घेतल्या. मग आता इथे किती संख्या घेऊ? इथे किती घेऊ?
तीन.
तीन घेऊ. दोन अंकी संख्येचा पाढा आहे. ह्या पाढ्यातल्या दोन संख्या घेतल्या, ह्या पाढ्यातल्या किती संख्या घ्यायच्या आहे?
तीन.
आता पहा, याच्या पहिले सांगितलं की ह्या बाजूच्या संख्या जशा ना तशा येते, लिहून टाकू आपण.
दोन आठ चार शून्य सहा दोन आठ चार शून्य.
म्हणजे आता ही जे बाजू आहे आपण काय केली? वापरली.
वापरली.
वापरली ही बाजू. मग याचं काम आहे का आपल्याला आता?
हो. नाही.
याचं काम नाही. ही बाजू वापरली. मग आता आपल्याला ह्या संख्या प्लस करायच्या आहे, तीन संख्येत हे प्लस करायचं आहे, याच्यात ही संख्या मिळवायची आहे, याच्यात ही संख्या मिळवायची आहे.
प्लस.
मग आता आपल्याला बेरीज करायची आहे. इकडल्या तीन संख्या आणि इकडली
एक संख्या.
एक संख्या, कोणती? दशकची संख्या. हा चला करा.
एकोणवीस एकोणवीस न एक वीस.
किती संख्या घ्यायची याच्यामध्ये?
तीन.
तीन.
किती संख्या घ्यायची आहे?
तीन.
तीन.
मग इथे किती आहे? एकशे नव्वद. मग एकशे नव्वद मध्ये किती मिळवायचे आहे?
एकशे एक्याण्णव.
एकशे.
एक्याण्णव.
तत्पूर्वी आपण काय केलं माहिती आहे का? इथं पंच्याण्णव आहे, हे आपल्याला इथं संख्या आहेच नाही. मग आपण काय केलं? नऊशे नऊशे छप्पन लिहिले काय?
हो.
कारण की इथे काय झालं माहिती आहे? इथं संख्याच नाही आहे. मग आपल्याला इथं संख्याच नाही म्हणजे शून्य आहे. संख्या नाही म्हणजे शून्य आहे. मग पंच्याण्णव शून्य किती झाले? पंच्याण्णव. आणि सहा जशा ना तसेच. आपण आपला किती नऊशे छप्पनचा पाढा तयार करत आहे ना, नऊ छप्पन लिहिले. नऊशे छप्पन दुने किती आले? एक हजार नऊशे बारा आले. आता करा.
दोनशे शहाण्णव ना
हा,
दोनशे पंच्याऐंशी मध्ये एक मिळालं तर दोनशे शहाऐंशी.
दोनशे शहाऐंशी. दोनशे शहाऐंशी.
दोनशे
शी.
शहाऐंशी.
दोनशे शहाऐंशी. आता इथं मिळवा.
तीनशे ऐंशी मध्ये दोन मिळाले तर तीनशे ब्याऐंशी.
तीनशे ब्याऐंशी. हां, मिळवा याच्यात.
चारशे पंच्याहत्तर मध्ये तीन मिळाले तर
तीन म्हणजे चारशे अठ्ठ्याहत्तर.
हम्म, मिळवा.
पाचशे सत्तर मध्ये तीन मिळवले तर पाचशे
पाचशे त्र्याहत्तर.
हम्म, समोरचं
शे पाच चार मिळवले तर सहाशे सहाशे एकोणसत्तर.
सहाशे पासष्ट मध्ये चार सत्तर
सहाशे.
एकोणसत्तर.
एकोणसत्तर.
हम्म, आता इथे किती आहे?
सातशे सातशे साठ मध्ये चार मिळवले तर
सातशे चौसष्ट.
सातशे चौसष्ट. हां, त्यानंतर समोरचं मिळवा.
आठशे पंचावन्न मध्ये पाच मिळवले तर आठशे साठ.
साठ.
समोर
नऊशे पन्नास मध्ये सहा मिळवले तर नऊशे छप्पन.
नऊशे,
छप्पन.
पहा बरं, नऊशे छप्पनचा झाला पाढा तयार.
हो.
काय करायला लागलं
पाढे तयार करा.
काय करायला लागलं आपल्याला?
पाढे तयार करा.
जे जुनी पद्धत आहे, आपण पंच्याण्णवचा फाळा तयार केला. आता पंच्याण्णवच्या फाळ्यामध्ये आपण दोन संख्या घेतल्या, या नऊच्या फाळ्यातल्या दोन संख्या घेतल्या. इथं काय करायचं लक्षात ठेवायचं, इथं काय लक्षात ठेवायचं आपल्याला? इथं दोन संख्या घेतल्या, आपल्याला इथं तीन संख्या घ्यायच्या आहेत, कारण की आपण तीन संख्याचा पाढा तयार करू आलो ना, म्हणून पंच्याण्णवच्या फाळ्याच्या आपल्याला जो इकडला जो फाळा आहे, मोठावाला फाळा आहे, त्यातल्या तीन संख्या घ्यायच्या आहे. आणि इकडल्या ज्या संख्या आहेत ज्या आपण इथे लिहिली आहे, आपल्याला माहित आहे की ह्या संख्या येणारच आहे, ह्या संख्या येणारच आहे, म्हणून आपण पहिलेच लिहून घेतल्या त्या संख्या. आपल्याला माहित आहे की हे संख्या जशा ना तशाच राहते. मग इकडल्या ज्या संख्या आहे एककची बाजू लिहून घेतली, मग दशकची बाजू आपण काय केलं, या तीन संख्यात मिळवलं. एकशे एक्क्या एकशे नव्वदमध्ये एक मिळवला, एकशे एक्क्याण्णव, आणि अशा प्रकारे ह्या तीन अंकी संख्येचा पाढा तयार झाला. आता तुम्हाला पाढा तयार करता येईल?
हो.
सोपा वाटला?
हो.
ज्यांना एक ते दहाचे पाढे येते त्यांना खूप सोपा वाटला आणि त्यांना करता येईल, पुष्कळ जणांना करता येते. आता करता कराल पाढा तयार?
हो.
ठीक आहे.